तालुका कृषी अधिकारी शेतकरींच्या बांधावर. या वर्षी ब्याच प्रमाणात रब्बीच्या गहू, हरभरा या पिकांची भरपूर प्रमाणात शेतकरींनी पेरणी केली आहे. सुरुवातीपासून असलेल्या जमिनीतील ओलीमुळे शेतकरींनी पेरणी केलेल्या हरभराला जमिनीतून अंकुर बाहेर येत नाही, तोच मर या रोगाची लागण झाली आहे. तालुक्यातील पांगरी नवघरे परिसरात यंदा सुरुवातीपासून झालेल्या दमदार पावसामुळं आजूबाजूचे तलाव पूर्णत्व भरले असताना शेतकरी वर्गाने रब्बीची पेरणी केली आहे. पण पिकांच्या बाल्यावस्थेत रोग व किडीचा प्रादुर्भाव होतो आहे. महागड्या औषधांची फवारणी करून सुद्धा मर रोग आटोक्यात येत नसल्यामुळे आज तालुका कृषी अधिकारी कैलास देवकर, तालुका कृषी पंचायत समिती अधिकारी संतोष गिरी, कृषी पर्यवेक्षक रवींद्र मापारी, कृषी सहाय्यक तुषार मगर यांनी थेट चांदा ते बांदा हे समीकरण अवलंबून शेतकरींच्या शेतामध्ये जाऊन शेतकरींना कुठले औषधी कशा पद्धतीने फवारणी करायची यासाठी मार्गदर्शन करण्याचे काम कृषी विभाग चमू यांच्या वतीने आज पांगरी नवघरे परिसरात करण्यात आले. या संदर्भात मध्यंतरी हळद या पिकावर कणस या रोगांचा प्रादुर्भाव वाढत असल्यामुळे हळद ही शेतकरींना हळद लावण्याचे काम करत असून एवढ्या मोठ्या प्रमाणात महागामोलाचे बेने आणि त्यात फवारणी हा खर्च सध्या शेतकऱ्यांना झेपत नसून संबंधित हळद शेतकरींनाही त्यांच्या शेतामध्ये जाऊन कुठल्या बाबतीत कशा पद्धतीचे नियोजन करून कोणता स्प्रे किती वेळाने घ्यावा या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी शेतकऱ्यांमध्ये कैलास शिंदे, अशोक नवघरे, प्रदीप नवघरे, गणेश शिंदे, पवन नवघरे, पंजाब शिंदे, माधव नवघरे, दत्ता शिंदे आदी त्यांच्या शेतामध्ये जाऊन थेट बांधावर शेतकरींना मार्गदर्शन संबंधित कृषी विभागाच्या वतीने करण्यात आले. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.